मित्रांनो, माझ्या अंजली ठोंबरे प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज म्हटलं चला स्टोरी टाकण्याच्या ऐवजी एखादा ब्लॉग बनवावा. तर बघूया माझ्या ब्लॉगला तुम्ही किती रिस्पॉन्स देताय. तर मित्रांनो, तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहताय नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आज माझा पूर्ण परिचय देते तुम्हाला. तर इकडे बघा, आज आमची गाडी लावलेली आहे स्कॉर्पिओ आणि आता निवांत बसले होते, तर चला म्हटलं एक ब्लॉग बनवा. आज दररोज तर स्टोऱ्या टाकते आणि स्टोऱ्यांना तुम्ही खूप छान म्हणजे सपोर्ट केलेला आहे, तर असाच सपोर्ट करत राहा शेवट शेवट. तर लय लोकांच्या कमेंट आहेत दादांनो की अंजली ताई, तुम्ही तुमच्या मिस्टरांना व्हिडिओमध्ये का घेत नाही? तर मित्रांनो, त्याच्या प्रश्नाचं उत्तर देते मी, कारण की त्यांना काही शौक नाही आहे व्हिडिओचा आणि त्यांना काही व्हिडिओ बनवायला आवडत नाही. तो त्यांचं काय गाड्या आहेत, आमच्या इकडेच पिकअप आहे, इकडं दाखवते, इकडं पिकअप आहे आणि इकडं स्कॉर्पिओ आहे. त्यामुळं त्यांना काही व्हिडिओ बनवण्याचा शौक नाही. त्यांचं कसं असतं, तुला काय करायचं आहे ती तू बनवू शकते, तू टाकू शकते, पण त्यांना काही व्हिडिओचा एवढा शौक नाही आहे. त्यामुळं मी तुम्हाला सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत की माझ्या मिस्टरांना शौक नाही व्हिडिओचा. कधी कधी मध्ये मी रील्स टाकत असते, फेसबुकला माझे अपडेट फोटो वगैरे असतात, पण माझे कंटिन्यू व्हिडिओ असणार आहेत आणि तुम्ही सुद्धा माझे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि लाईक, शेअर आणि कमेंट पण जास्त करत जावा. जेजुरीमध्ये प्रॉपर राहते, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की मी जेजुरीतले आहे म्हणून, पण कुठं राहते हे नेमकं माहीत नाही. तर मी प्रॉपर जेजुरीमध्येच असते आणि सगळे म्हणजे की विचारतात की ताई तुमचा नंबर भेटेल का, ताई तुमचा नंबर द्या, असं तसं. पण मित्रांनो, सोशल मीडियावरती काही नंबर टाकायला जमत नाही आहे. इंस्टाग्रामला माझी ठोंबरे 2271 ID आहे. इंस्टाग्रामला तुम्ही माझ्या IDला फॉलो करा, तिथं माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा, नक्कीच बोलूया आपण. आणि इंस्टाग्राम ब्रॉडकास्ट ग्रुप पण माझा आहे चॅनेल, तर तीसुद्धा जॉईन करा. तर कंटिन्यू व्हिडिओ तर माझे असतीलच आणि टाकतच राहील. तर सगळे विचारायचे की तुम्हाला मुलं कधी आहेत, लग्न कधी झालं आहे, काय ते. पण मित्रांनो, मी लव्ह स्टोरीचा एक व्हिडिओ टाकला होता, खूप छान सपोर्ट केला होता सगळ्यांनी आणि पार्ट 2 टाकायचा होता, पण काही कारणामुळे वेळ भेटला नाही, तर लवकरच मी पार्ट 2 टाकणार आहे. तर मित्रांनो, सांगायला गेलं म्हणजे तर मला 2 मुलं आहेत. माझी मुलगी आता दुसरीला जाईल आणि मुलगा माझा पहिलीत जाईल. तर त्यामुळे सगळे म्हणत होते, सगळे वाट पाहत होते पार्ट 2 टाका लवकर, पार्ट 2 टाका लवकर. तर हो, नक्कीच पार्ट 2 पण टाकेल आणि असाच व्हिडिओला पण तुम्ही सपोर्ट करत राहा. आणि माझ्यासोबत जर खरंच बोलायचं असेल, कॉन्टॅक्ट करायचं असेल तर इंस्टाग्रामला ठोंबरे 2271 आहे, तिथं DM करा. तर चला, आजचा माझा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ.